नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची आता ओढ लागलेली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना जसं त्यांनी सांगितलं होतं की 2100 रुपयाचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. तर महाराष्ट्र सरकारने माझी Ladki bahini Yojana अनेक कुटुंबासाठी आधारस्तंभ ठरली आहे. या योजनेत पात्र महिलांना दरमहा आर्थिक मदत मिळते, ज्यामुळे त्यांचा घर खर्च आणि वैयक्तिक गरजासाठी दिलासा मिळतो. सध्या या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मासिक हप्ता मिळत आहे. मात्र हा हप्ता वाढवून 2100 कधी होणार याची उत्सुकता सर्वत्र आहे. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्या संदर्भातील माहिती सरकारकडून काय आली ती सुद्धा पाहणार आहे. तर आपल्याला माहितीच असेल की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या काळात काही नेत्यांनी, विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महिलांना दिलेल्या मासिक रकमेचा हप्ता 1500वरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. किंवा वेळोवेळी आपल्याला माहीत असेल की निवडणुकीच्या ह्याच्या म्हणजे ज्या सभा असतात त्यामध्ये सुद्धा असं सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे काय झालं होतं, महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु अजून ही कार्यवाही अंमलात आणलेली नाही. सरकारकडून याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा होत नसलेली आपल्याला दिसून येत आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं एक आव्हान सरकारला आहे, त्या म्हणजे की जवळजवळ 2.5 कोटीपेक्षा जास्त महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यासाठी सरकारवर मोठा आर्थिक भार पडत आहे. त्यामुळे सरकारने आता इतर ज्या योजना आहेत त्यासुद्धा सरकारला काही प्रमाणात रोखून धराव्या लागत आहे. वेळोवेळी आपण बघितलं असेल की विरोधकाकडून सुद्धा आता लाडकी बहीण योजनेवर नेहमी टीका होताना दिसून येत आहे. सांगितलं जात आहे की लाडकी बहीण योजनेमुळे इतर योजनांना निधी मिळत नाही. तर अलीकडे सरकारने पात्र महिलांची पडताळणी मोहीम सुरू केली आहे. त्यात नियमांचं उल्लंघन करणाऱ्या अनेक महिलांना अपात्र ठरवण्यात सुद्धा येत आहे. जसे की आपल्याला माहीत असेल, आपल्याकडे कुटुंबाकडे जर चारचाकी वाहन असेल, वार्षिक उत्पन्न आपलं जास्त असेल किंवा इतर शासकीय योजनेचा लाभ घेत असाल तरीसुद्धा आपल्याला योजनेतून वगळण्यात येत आहे. विशेष म्हणजे काही महिलांना बघितलं असेल, संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळत आहे, अशा महिलांनासुद्धा ह्या योजनेतून वगळण्यात येत आहे. तुम्हाला माहीत असेल, या योजनेतून महिलांना दरमहा थेट बँक खात्यामध्ये 1500 रुपये दिले जातात. ही रक्कम केवळ घर खर्चासाठी नव्हे तर स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी सुद्धा उपयुक्त होत आहे. त्यामुळे आपल्याला सरकारने सांगितलं आहे की ज्या गरजू महिला आहेत त्यांनाच ह्या रकमा मिळाल्या पाहिजेत आणि कोणीही या रकमेचा किंवा या योजनेचा दुरुपयोग करता कामा नये असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आता भविष्यातील स्थिती काय असू शकते, तर आर्थिक परिस्थितीमुळे सरकारला हप्ता वाढण्याचा निर्णय घेण्यास वेळ लागत आहे, तरीही लवकरच याबाबत स्पष्ट घोषणा होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. येणाऱ्या अर्थसंकल्पात किंवा मंत्रिमंडळ बैठकीत योजनेच्या रकमेबाबत महत्त्वाचा निर्णय होऊ शकतो. तर यासाठी वेळ लागणार आहे. तरी महिलांना सर्व आव्हान आहे की ही जी Ladki bahini Yojana आहे यासाठी 2100 रुपयाचं जे आश्वासन सरकारने दिले होतं ते लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी काही दिवसाचा का काही महिन्याचा वेळ नक्कीच लागणार आहे, अशी माहिती आता आपल्याला सरकारी माध्यमातून किंवा इतर सरकारी सूत्राकडून मिळत आहे. माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्रामला सुद्धा जॉईन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.